एक्सेल ट्युशन गोवा बोर्ड या चॅनलात तुम्हाला मोगाचो युवकार ह्या व्हिडिओन आम्ही खोली पासचे वाटे या दिलीप बोरकर हांच्या कोकणीच्या पाठाचे प्रश्न आणि जापो पळयात या पाठाचे लेखक म्हणजे बरोवपी दिलीप धर्मा बोरकर हांचो जन्म दोन मार्च एकोणीसशे सत्तावन्न साला आगशी हंगा झाला या पाठात बोवपी हिमालयाच्या बर्फान भरिया डोंगराची वर्णना करतनाच हांगची भोवडी कितली कठीण हेवूय सांगता ते खातीर त्या वाठाराचे आणि थंयच्या हवामानाची जाणजण एकल्यान करून घेऊ खूप गरजेचे तेच प्रमाण प्रशिक्षकाचे मार्गदर्शन आणि बर्फातल्या चलपाचो सराव आसपूय कितले गरजेचे ते बरोवपी ह्या पाठातल्यान सांगता हे झाले बरोव्याविषयी आणि पाठाविषयी आता सुरवात करूया प्रश्न आणि जापो सोडोव सुरवेक पळोया नवी उतरा आणि अर्थ इंस्ट्रक्टर म्हणजेच मार्गदर्शक हॅवर सेक कॅनवासचे बॅग सैनिक आपले खाण जेवण खातीर वापरतात ते बॅग कॅम्प कॅम्प म्हळ्यार तळ किंवा छावणी ग्लेशियर झेला नय मतलब बर्फाची नदी प्रश्न क सकयल दिल्ल्या दरेका प्रश्नाची जाप आठ ते दहा उतरांनी बरात अ बरोवपी आणि वांगड्यांचो पंगड गेल्लो बरोवपी आणि वांगड्यांचो पंगड भोंडेर गेल्लो जाप बरोवपी आणि ताच्या वांगड्यांचो पंगड राष्ट्रीय हिमालयन ट्रेकिंग कार्यावळी खाला हिमालयाचे भोंडेर गेल्लो mm. ब झेलाचेर चलपाचो सराव कित्याक गरजेचो असता जाप झेलाचेर चलतना पाय घसरून पडत जाल्यार आपल्या तोल कसो सांबाळप घट वा मोव झेलाचेर कशे चलप झेलाचेर चलतना जाता ते अपघात टाळपा खातीर हो सराव गरजेचो असता प्रश्न क प्रशिक्षकां सगळ्यांक पाद्री कॅपार पर्तुपाचो हुकूम कित्याक दिला जाप पाऊस थांबपाची चिन्ह दिसनात ते पळोवन प्रशिक्षकां सगळ्यांक पाद्री कॅम्पार पर्तुपाचो हुकूम दिला ड पंगडातल्या वांगड्यांची कात कित्याक लागून मिरवून गेली जाप ओले कपडे आणि शून्या सकल पाच डिग्री तापमान हाका लागून पंगडातल्या वांगड्यांची कात मिर येऊन गेली ई दोनूय तरणाटे खडपाचे खाचीत कसे शिरकले दोन्ही तरणाट्यांनी मारिल्ली उडी मुखा खडपाचेर पडपा बदला त्या बर्फाची जमीन पेचून उक्ती झाले खाचीत पडली आणि ते दोघू तरणाटे खडपाचे खाचीत शिरकले ख सकयल दिल्या दरेका प्रश्नाची जाप चाळीस ते पंचेचाळीस उतरांनी बरयात अ इन्स्ट्रक्टरान तरणाट्या ग्लेशियराचेर वचपा कसल्यो सुचोवण्यो के केल्ल्यो जाप एकेच ओळींत एकमेकाचे फाटल्यान कसे चलप पाय घसरून सकल पडत जाल्यार घसरून पडत जाल्यार आपल्या तोल कसो सांबाळप जई जई पाय धरनात अशे सुवातेर बर्फात खाच करून पाय घट्ट कसे रोमप सुचोवण्यो सुचवणं इंस्ट्रक्टर ग्लेशियराचेर वचपा खातीर केल्ल्यो भूग्यांनी जर तुम्हाला एक्सेल ट्युशन बोर्ड हो चॅनल आणि तातुतले कंटेंट आवडले असत ज्या जरूर लाईक शेअर अँड तुमच्या करडांक शेअर दे ऑल्सो गेट द बेनिफिट्स आता पळूया फुडला प्रश्न आ पंगड सोडून गेले तर नाटे कसले अड़चणी सापडले जाप पंगड सोडून गेले तरणाटे बर्फ सांचून दाटून बर्फाचीच खडपा वटेन वता वटेन वता असताना अकस्मात बर्फाचे खडप मधी पेचले दोन्ही तरणाट्यांनी जिवाच्या आकांतान सकयलो भाग सोडून देऊन वैल्या भागाचे उडी मारली पूण तांणी मारिल्ली उडी मुखा वेल्या पड पडपा बदला बर्फाची जमीन उक्ती उती खाचीत पडली आणि ते त्या खाचीत शिरकून उरले ई भारतीय सीमा सुरक्षा दळाच्या जवानांनी झलात पडिल्ल्या तरणाट्या कशे तर वाचयले जाप. सीमेची राखण करूक तंबूनी रावपी भारतीय सीमा सुरक्षा दळाच्या जवानांनी जेलात पडिल्ल्या तरणाट्याक दुर्बिणींतल्यान पळयले आनी मरणाच्या तोंडात आशिल्ल्या त्या दोघांच्या आधारात ते जवान धावले दोरयेचो फास तयार करून दोरयेचो फास तयार करून घेतलो आणि सैनिकी पद्धत वापरून थंयच्यान वयर वैर काढले पाद्री कॅम्पार आशिल्ल्या कॅप लिडराचेर आकांत कित्याक आयलो जा अकस्मात पडिल्ल्या पावसाक लागून तंबूनी पावसाचे उदक रिगले कॅम्पार येऊन पळय एकान एक कांबळ भिजून थापो जाल्या हे परिस्थितीत आपण कितें करचे ह्या हुस्क्यान पाद्री कॅम्पांचे आशिल्ल्या कॅम्प लिडराचेर आकांत आयलो ऊ पावसान भिजिल्यान वांगड्यांची किती काय जाली जाप पावसान सगळ्यो कांबळी आणि हॅवर साकातले सगळे कपडे भिजून गेले, पुराय थापो जाऊन गेले ओले कपडे आणि शुन्या सकल पाच डिग्री तापमान लागून सगळ्या पंगड्यांची कात मिरवून गेली सगळे आंग शियान कुडकुडटाले थरथरो सुटिल्लो दात खिळी वाजताली आखो दीस आणि आखी रात शियान कुडकुडत गेली ही पावसान भिजिल्ल्यान वागड्याची अवतिकाय झाली थँक्स फॉर वॉचिंग डू लाईक शेअर अँड सबस्क्राईब फॉर मोर सच व्हिडिओज धन्यवाद